आजपासून व्हिडिओ चालू करणार आहे मी बनवायला. सो म्हटलं तुम्हाला एकदा एक असा लाँग व्हिडिओ बनवावं, त्यामार्फत तुम्हाला सांगावं. तर मला तुम्ही सपोर्ट करा वॉच टाईम कंप्लीट करायला. मला वॉच टाईम कंप्लीट करायचं लवकरात लवकर, आणि आपले व्हिडिओज पण बघा. तर आणखीन मला काय सांगायचं होतं, हां मला एवढं सांगायचं होतं. तर लाईव्ह पण चालू आहे माझी, तुम्ही ला लाईव्हला पण सपोर्ट करा आणि रिक्वेस्ट आहे माझ्या माझी. So thank you so much. शुभ दिवस.
कलगीतुरा सुपर नाटक.
मिस्टरांचा कॉल आला दुपारी चार वाजता, नाटक लागले येणार का? म्हणलं हो, मग काय, आवराआवर करून निघाले नाटक बघायला. मग खरे तर भूक लागली होती खूप.
गदी माडगुळकर नाट्यगृहामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत नाटकासाठी, नाटक बघण्यासाठी. खूप सुंदर नाटक होतं, तर त्याच्या थोड्याशा क्लिप्स मी टाकीन. चलो गाईज, बाय.
खूप भूक लागली होती, पण काय करणार. आणि मग आम्ही नाटक बघायला बसलो. एवढं सुपर नाटक होतं, सुपर लायटिंग, तिथे लायटिंग तर होतंच, पण साऊंड, दिग्दर्शन आणि जे सादरीकरण होतं लाईटचे, त्यांची वेशभूषा अगदी जबरदस्त होती. आणि त्यांनी कलगीतुरा ह्या नाटकाचं नाव होतं. तर कलगीतुरा म्हणजे जी आपली पुराणी संस्कृती आहे ती आता सगळी अशी मागे पडत चाललेली आहे. तर मग ती कशी जोपासली गेली किंवा त्यांच्या जे आईवडिलांनी जे लिहून ठेवलं होतं तर ते कसं जोपासलं गेलं. आणि प्रेक्षकांची दाद पण एवढी भन्नाट होती. निगडी पी सी एम सी येथील हे प्रेक्षक वर्ग जास्त जबरदस्त असे दाद देणारे. जर तुम्हाला नाटक आवडलं तर त्याला नक्कीच सपोर्ट करणारे या ठिकाणी हा प्रेक्षक वर्ग तुम्हाला अवेलेबल होतो. आणि इथे हे जे आहे ते प्रायोगिक तत्वावरचं नाटक होतं, म्हणजे फक्त हे नाटक चालते की नाही ते बघण्यासाठी, तर हे फ्री ऑफ कॉस्ट होतं. तर पूर्ण हॉल या ठिकाणी भरलेला तुम्हाला तुम्ही दिसत असेल, तुम्ही बघू शकता. प्रेक्षक वर्गाने पण खूप एन्जॉय केलं आणि मला पण असं वाटलं होतं की कसलं नाटक आहे काय माहिती, पण सुपर नाटक होतं. महाभारतातला एक सीन तर आम्हाला खूप आवडला. तर अशा प्रकारे आम्ही हे एन्जॉय केलेलं आहे नाटक. असे छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत मंडळी. लाँग व्हिडिओ आता इथनं पुढे येणार आहेत, तुम्ही आपल्या चॅनलवर राहावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा. चलो मंडळी, friends, bye bye, take care.